स्वर्गीय राधिकाबाई मेघे संचालित मेघे ग्रुप ऑफ स्कूलच्या वतीने स्थानिक स्कूल ऑफ स्कॉलर्स येथे परेड ऑफ प्लॅनेट्स ही दुर्मिळ अशी खगोलीय घटना अनुभवण्याकरिता शाळेतील विद्यार्थ्यांना 3 जून 2024 रोजी पहाटे 4:45 मिनिटांपासून ही संधी उपलब्ध करून देण्यात आली. कार्यक्रमासाठी मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष प्रवीण गुल्हाणे, उपसचिव बागडे, हौशी शास्त्रज्ञ विजय गिरलकर यांनी मुलांना या संदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती दिली. कार्यक्रमाचे आयोजन सोशल सायन्स विभाग प्रमुख रिया तिडके यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. विद्यार्थ्यांच्या अभ्यासपूर्वक कार्यक्रमासाठी शाळेचे प्राचार्य सुरेश लकडे नेहमीच प्रयत्नशील असतात. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता विषय शिक्षिका दीपाली पवार, शीतल शिंदे, शिल्पा मुलक, त्याचप्रमाणे क्रीडा शिक्षक दिलीप तिडके, गायत्री खरे यांचा हातभार लागला. प्रशांत लंगोटे सरांनी सर्व व्यवस्था सांभाळली. प्रशासकीय अधिकारी क्लाउड कॉस्मॉस यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण कार्यक्रम पार पडला. Vidarbha news bureau, Amravati.